या प्रांगणात आल्यानंतर माझ्या काही आठवणी जागा झाल्या. म्हणजे लोकसभेच्या वेळी सुद्धा प्रचाराला येऊन आपण इथं अभिवादन केलं होतं, ती आठवण जागी झाली. पण आता तुम्ही जेव्हा म्हणालात की शिरोली गाव आणि पंचक्रोशी, तर सहज माझ्या मनात आता भावना आली माऊली शेठ की आता सत्यशील दादांनी फक्त शिरोली गाव आणि पंचक्रोशी म्हणण्यापेक्षा तालुक्याच्या वतीने शब्द देण्याची सुरुवात ही करायला हवी. कारण या प्रांगणात आल्यानंतर मला जास्त आठवण झाली ती अशोकदादा दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीची बाजीराव शेठ मला जास्त आठवण झाली. दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक मोहित शेठ मला अजूनही आठवतंय. खाली सभा सुरू होती, मी बाहेरून कुठून तरी, म्हणजे खूप जण जे आरोप करतात ना खासदार कुठे होते, त्याच्यातला एक फार महत्वाचा मुद्दा हा होता माऊली शेठ की खासदार स्वतःचा मतदारसंघ सांभाळून एकूण शिवस्वराज्य यात्रा जी ती एकोणसत्तर विधानसभा मतदारसंघांमध्ये गेली होती आणि विधानसभेचा प्रचार जो होता तो जवळपास पंच्याहत्तर विधानसभा मतदारसंघांमध्ये फिरत होतो. आणि मला अजूनही आठवतंय, संध्याकाळची वेळ होती दादा बहुतेक, हा पंचवीस एप्रिलचा दिवस होता, प्रचार बहुतेक त्या दिवशी संपणार होता, त्या दिवशी प्रचार संपणार होता. हेलिकॉप्टरनी इथे उतरून इथं सभा घेऊन माऊली शेठ शेवटची सभा फिल्म सिटीमध्ये दिंडोशी विधानसभेसाठी जायचं होतं, दिंडोशी विधानसभेसाठी जायचं होतं. त्यामुळे जुन्नरच्या विधानसभेसाठी खरं तर खूप कमी वेळ शिल्लक होता. आणि मला एक निरोप आला की थोडा वेळ हे करून डायरेक्ट हेलिकॉप्टर लँड करण्यापेक्षा सभेच्या ठिकाणावरून जर हेलिकॉप्टर गेलं तर जास्त बरं वाटेल. आणि त्या दिवशी मला कळलं की या ठिकाणावरून, आठवतं दादा, सभेच्या ठिकाणावरून हेलिकॉप्टर गेलं. दिंडोशीची जी सभा होती ती दिंडोशीची सभा फ्लाइंगमुळे कॅन्सल केली मी, का तर माझ्या जुन्नरकरांचा हट्ट हा पूर्ण झाला पाहिजे. आणि या प्रांगणामध्ये ती ताकद काय असते सभेची ही मला कळली आणि त्यामुळं त्या आठवणी जास्त जागा झाल्या दादा. त्यामुळं काही लोकांना कदाचित त्या दिवशीचा विसर पडला असेल, पण मला त्या गोष्टीचा विसर पडत नाही. सुदैवानं अभ्यासात बरा होतो माऊली शेठ, त्यामुळं मेमरी जरा चांगली आहे, त्यामुळं आठवणी कधीच विसरत नाही. असो, या प्रांगणामध्ये आल्यानंतर संभाजी शेठ ही राजे विजयाची निश्चिती होते आणि वेगळं काहीच बोलणार नाही, कारण मला शंभर टक्के खात्री आहे.